सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
नगर जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारीला लगाम लावण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर पोलीस दल सक्रिय झालंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दरोडा घालण्याच्या तयारीमध्ये असलेल्या 5 जणांच्या टोळीला रंगेहात पकडलंय. या कारवाईत पोलिसांनी पिस्तूल, तलवार आणि एक इनोव्हा कार असा लाखोंचा मुद्देमाल जप्त केलाय. शनिवारी रात्री स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांना गुप्त माहिती मिळाली की अहिल्यानगर ते पुणे रोडवरील चास घाटाजवळ एक इनोव्हा गाडी अंधारात उभी असून त्यातील काही व्यक्ती दरोडा टाकण्याच्या तयारीत आहेत. या माहितीची खात्री करून पोलिसांनी तात्काळ छापा टाकला. रात्री 3:50 सुमारास पथकानं इनोव्हा गाडीजवळ थांबलेल्या 5 संशयितांना शिताफीनं ताब्यात घेतलंय. चौकशीत त्यांनी आपली नावं गौरव घायाळ, सतीश पावडे, अनिकेत साळवे, विशाल जाधव आणि गोविंद गाडे अशी सांगितली आहेत. हे सर्व आरोपी पारनेर तालुक्यातील सुपा येथील रहिवाशी आहेत. पोलिसांनी या आरोपींची झडती घेतली असता त्यांच्याकडून मोठा मुद्देमाल जप्त केला गेलाय. यामध्ये 30,000 रुपये किमतीचं एक पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस, एक तलवार, एक गिल्व्हर, बेसबॉलचा दांडका, 6 मोबाईल आणि दरोड्यासाठी वापरण्यात येणारी 7 लाख रुपये किमतीची इनोव्हा कार असा एकूण 7,90,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी गौरव घायाळ याच्यावर यापूर्वीही अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यात मारामारी, सरकारी कामात अडथळा आणणं, जाळपोळ तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यांतर्गत गुन्ह्यांचा समावेश आहे. या सर्व आरोपींविरोधात अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यामध्ये दरोड्याच्या तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.